संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तर मित्रांनो, थकीत अनुदान आणि विनाअट उत्पन्न दाखला याकरिता भव्य मोर्चा आंदोलन होणार आहे आणि विविध त्या ठिकाणी मागण्यासुद्धा करण्यात आलेला आहे. बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील जे काही लाभार्थी आहेत, ज्यामध्ये की संजय गांधी निराधार योजना झालं, श्रावणबाळ योजना, वृद्धापकाळ योजना, त्याचबरोबर दिव्यांग पेन्शन योजना, विधवा महिला पेन्शन योजना, तर या सर्वांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा राहणार आहे. बघा, तहसीलदार यांना एक निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि एक प्रकारचं पत्र त्यांना देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ अहिल्यानगर यांच्याकडून हे परिपत्रक किंवा पत्र तहसीलदार यांना देण्यात आलेलं आहे. बघा, यामध्ये शेतमजूर महिला संघटना, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना यांच्यामार्फत हे पत्र तहसीलदार यांना देण्यात आलेलं आहे. आता यामध्ये जे खास निवेदन आहे हे यासाठी देण्यात आलेलं आहे की जुन्या लाभार्थ्यांचे जे मानधन आहे ते बंद करू नये सरकारनं, त्याचबरोबर त्यांना हयातीच्या दाखल्यासाठी विना अट 2100 रुपयाचा जो उत्पन्नाचा दाखला लागतो तो विना अट देण्यात यावा आणि याचबरोबर आणखीनही इतर मागण्या जे की आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट आणि विनंती करू इच्छितो की चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि ते पत्र बघून घेऊया. तर बघा, हेच ते पत्र आहे. माननीय तहसीलदार साहेब, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. तर विषय बघा, महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ केसकॉम अहिल्यानगर प्रादेशिक विभाग कर्जत तालुका समन्वयन समिती कर्जत व वृद्ध भूमिहीन शेतमजूर महिला संघटना व प्रहार दिव्यांग क्रांती संघटना तालुका कर्जत यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 27/6/2025 रोजी तहसील कार्यालय कर्जतवर सकाळी ठीक 11 वाजता स्थळ बाजारतळ युनियन बँक कर्जत येथून खालील मागणीसाठी भव्य मोर्चा व धरणे आंदोलन व जागरण गोंधळ बाबत. तर बघा, इथं काय आहे, सर्वात आधी महोदय, जुन्या लाभार्थ्यांचे मानधन बंद करू नये, त्यांना हयातीच्या दाखल्यासाठी रुपये 21,000 असे उत्पन्नाचे दाखले विना अट देण्यात यावे. दुसऱ्या क्रमांकावर बघा, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, अपंग योजना, निराधार योजनेची मीटिंग महिन्याच्या महिन्याला घेण्यात येऊन मंजूर झालेल्या प्रकरणाची यादी संघटनेस देण्यात यावी. मागील झालेल्या मोर्चाच्या अहवालाबाबत आपण काय कारवाई केली याची माहिती संघटनेस का दिली नाही? चौथ्या क्रमांकावर बघा, कर्जत व तालुक्यातील सर्व झोपडपट्ट्यांमध्ये 50-40 वर्षापासून घरकुल मिळाले असून त्याची सिटी सर्वेला नोंद केली नाही. उदाहरणार्थ राजीव गांधी नगर, अक्काबाई नगर, यासीन नगर व नया नगर इत्यादी. तर बघा, कर्जत तालुक्यातील अनेक घरकुले मंजूर झाली असून त्यांना शेवटचा हप्ता मिळालेला नाही व अनेक लाभार्थ्यांना अद्याप घर राहण्यास नाही. त्यांना नवीन घरकुल मंजूर करून अर्जानुसार लाभार्थ्यांना देण्यात यावे. बघा पुढची मागणी काय बघा, ज्येष्ठ नागरिक संघाला शासनाच्या नियमाप्रमाणे विरंगुळा केंद्रात जागा देण्यात यावी. ज्येष्ठ नागरिक, अपंग व विधवा यांना मानधन रुपये 1500 वरून 5000 करण्यात यावे. आठव्या क्रमांकावर बघा, दिनांक 30/2/2025च्या मीटिंगमध्ये मंजूर झालेल्या प्रकरणाची आदेशप्रत संबंधितास तलाठ्याने बेलगाव, रातजन व इतर गावात येथील लाभार्थ्यांना आणून दिली नाही, त्याचा जाब त्यांना विचारावा. त्याचबरोबर नवव्या क्रमांकावर बघा, बऱ्याच लाभार्थ्यांचे मानधन बंद झालेले असून त्यांना ते पूर्ववत चालू करावे. दहावा आहे, आधार कार्डनुसार मतदान कार्डानुसार प्रकरण मंजूर न करता शाळेच्या दाखल्यावर वय असल्यास प्रकरण मंजूर करावीत. नंतरची मागणी बघा, 5-6 मिटिंगा झाल्या असले तरी त्यामध्ये मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना अद्याप मानधन दिले नाही. 5-6 महिन्यापासून थकलेले मानधन त्वरित अदा करावे. 12व्या क्रमांकावर बघा, मिरजगाव, रातंजन, नागलवाडी, तिखी, बेलगाव, बाभुळगाव येथील लाभार्थ्यांना रुपये 21,000 रुपयाचे जे दाखले लागतात ते त्यांना तलाठी देत नाहीत. सर्वांना दाखले विनाअट देण्यात यावे. तर बघा, इतक्या साऱ्या मागण्या, आणखीनही त्यांच्या काही मागण्या आहेत, परंतु मेन जे मागण्या आहेत ते मी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे की तुम्हाला माहीत असेल की निराधार, ज्यामध्ये की संजय गांधी निराधार योजना झाली, श्रावणबाळ योजना, वृद्धापकाळ योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला योजना यांचे 7 ते 6 महिन्यापासूनचे जे मानधन आहे ते थकीत आहे, अजूनही त्यांना मिळालेले नाही आहे. सरकार त्यांच्याकडून कोणकोणती कागदपत्रे पाहिजे ते सर्व काही घेतल्यावरही DBTच्या तांत्रिक अडचणीमुळे त्यांना जे पैसे आहेत ते अजूनही त्यांच्या खात्यामध्ये येत नाही आहेत. त्यांना खूप समस्यांचा सामना या ठिकाणी करावा लागत आहे, पायपीट करावी लागत आहे. तहसील कार्यालयाची विविध ठिकाणी कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना विचारपूस केल्यानंतरही त्यांना त्यांचे जे मानधन आहे ते अजूनही मिळालेले नाही आहे. तर त्याबद्दल यांनी स्पष्ट मागणी केलेली आहे की आम्हाला ती जे अनुदान आहे थकीत ते सुद्धा देण्यात यावे. त्याचबरोबर हयातीचा दाखला जो तुम्हाला द्यावा लागत असतो त्या हयातीचा दाखल्यासाठी 21,000 रुपयाचं जे उत्पन्नाचा दाखला लागतो तो विना अट देण्यात यावा. या प्रकारची जी निराधारांसाठीची ही मागणी हे सुद्धा त्यांनी तहसील कार्यालयावर तहसीलदार यांना केलेली आहे आणि गोंधळ मोर्चा या मागण्यांसाठी त्यांनी या ठिकाणी केलेल्या आहेत. अजूनही खूप साऱ्या मागण्या त्या ठिकाणी त्यांच्या मांडण्यात आलेल्या आहेत. थकीत अनुदान झालं, बिना अट उत्पन्नाचा दाखला झाला, त्याचबरोबर जे आणखीनही त्यांच्या मागण्या आहेत ते सुद्धा आणि वाढीव मानधन ही जी मोठी मागणी त्या ठिकाणी केली आहे. बच्चूभाऊ कडू यांनी तुम्हाला माहीत आहे की 4,000 रुपयापर्यंतचं आम्हाला मानधन मिळालं पाहिजे अशी अट टाकली आहे, परंतु या मागणीमध्ये त्यांनी आम्हाला 5,000 रुपयापर्यंत जे अनुदान वाढ आहे ती देण्यात आली पाहिजे, अशा प्रकारची मागणीसुद्धा या ठिकाणी केलेली आहे. तर बघा, कर्जत तालुक्यातील तहसील कार्यालयावर हा एक खूप मोठा मोर्चा या ठिकाणी होणार आहे. बघा, धरणे आंदोलन आहे, जागर गोंधळ करून हा मोर्चा काढण्यात येणार आहे. तर कर्जत तालुक्यातील तहसीलदारांना याबाबतचं निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या मागण्यासुद्धा त्या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. तर खूप मोठ्या संख्येनं या ठिकाणी आता लाभार्थी किंवा जे संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. बघा, थकीत अनुदान 7-8 महिन्यापासूनचं त्याबद्दल आणि विनाअट उत्पन्नाचा दाखला देण्यात यावा, त्याचबरोबर सरकारनं विनाअट यांचे जे अनुदान आहे ते मंजूर करण्यात यावं, मागील 5-6 महिन्याचं जे अनुदान थकीत आहे ते सुद्धा लवकरात लवकर देण्यात यावं आणि अनुदानामध्ये वाढ करण्यात यावी आणि 5000 रुपयाची वाढ त्या ठिकाणी करण्यात यावी असं सुद्धा या निवेदनात म्हटलेलं आहे. तर हा एक खूपच चांगला धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारे धरणे आंदोलन प्रत्येक तहसीलमध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जर केल्या गेले तर याचा प्रभाव सरकारवर निश्चितच पडणार आहे. आणि तुम्हालासुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की तुम्हीसुद्धा आपल्या तहसीलमध्ये, तालुक्यामध्ये आपले वरिष्ठ अधिकारी किंवा आपापले जे पदाधिकारी, कार्यकर्ते जे जुळलेले आहेत निराधार योजनेसोबत त्यांच्या समवेत तहसील केंद्र कार्यालयावर जाऊन अशा प्रकारचे तुम्ही धरणे आंदोलन जर केले तर निश्चितच याचा प्रभाव सरकारवर पडणार आहे आणि याबाबतची दखल सरकार घेणार आहे निश्चित आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.